अल्पवयीन मुलींची फसवणूक करून त्यांच्यासोबत विपरीत घटना घडत असल्याचा धक्कादायक प्रकार बदलापुरातून समोर आलाय. पालकांनी सुद्धा काळजी करण्यासारखा हा एक गंभीर विषय आहे. सोळा वर्षाच्या अल्पवयीन मुलीनं सतरा वर्षाच्या अल्पवयीन मुलीला फसवून कर्जत येथे नेला. तिथे एक इसम आला. त्यानं या दोघांनाही कर्जत येथील एका जंगलात असलेल्या फार्म हाऊसवरती नेलं आणि सतरा वर्षाच्या मुलीवर त्या नराधमानं अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. काय घटना घडली आहे पाहूया. बदलापूर पश्चिम परिसरातील सतरा वर्षाच्या मुलीवर कर्जत येथील एका अंदाजे पस्तीस वर्षाच्या इसमानं अतिप्रसंग केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. कर्जत येथे या संदर्भात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. अठरा फेब्रुवारी रोजी माघी गणेशोत्सवानिमित्त सुरू असलेल्या जत्रेमध्ये पीडित तरुणी आणि तिची एक शाळेतील मैत्रीण या दोघीही गेल्या होत्या. शाळेतील मैत्रिणीला जत्रेमध्ये तिची आणखी एक मैत्रीण भेटली. पीडित तरुणीची आणि या अनोळखी मुलीची सुद्धा या भेटीत मैत्री झाली. एकमेकांचे नंबर सुद्धा एक्सचेंज झाले. हीच मैत्री बदलापूरच्या तरुणीला चांगलीच महागात पडली आहे. ओळख होऊन काही दिवस सुद्धा झाले नाही तर पंचवीस फेब्रुवारी रोजी या अनोळखी मैत्रिणीनं अचानक या पीडित तरुणीला फोन केला. मला कर्जत येथे एका कामानिमित्त जायचं आहे असेही या तरुणीनं सांगितलं. आईची परवानगी घेऊन ही तरुणी या मैत्रिणीसोबत जाण्यासाठी पंचवीस फेब्रुवारी रोजी दुपारी एकच्या दरम्यान घराबाहेर पडली. या दोघीही लोकल प्रवास करत कर्जत येथे पोहोचल्या. कर्जत येथे रेल्वे स्थानकालगत पोहोचल्यानंतर एक पस्तीस वर्षाचा उत्तम सदाशिव कराळे या नावाचा इसम तेथे एक सफेद रंगाची चारचाकी घेऊन आला. पीडित तरुणीनं तिच्या मैत्रिणीला विचारलं असता माझे एक महत्त्वाचं काम आहे असं तिनं पुन्हा एकदा सांगितलं व या दोघीही गाडीमध्ये बसल्या. त्यानंतर पीडित तरुणीनं दिलेल्या माहितीनुसार उत्तम सदाशिव कराळे या इसमानं एका दारूच्या दुकानाच्या बाहेर गाडी थांबवली, तेथून दारू घेतली व पुन्हा एकदा गाडीत येऊन बसला व गाडी थेट फार्म हाऊसच्या दिशेनं निघाली. फार्म हाऊसवर गेल्यानंतर या पीडित तरुणीच्या मैत्रिणीनं व उत्तम कराळे यानं सुद्धा तू सुद्धा दारू पी, मद्यपान कर असं सांगितलं, परंतु या तरुणीनं नकार दिला. पुढे उत्तम कराळे याला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे असं पीडित तरुणीला तिच्या मैत्रिणीनं सांगितलं. घरी जाण्याची घाई असल्यामुळे ही पीडित तरुणी उत्तम कराळे याच्यासोबत बोलायला गेली असता या नराधमानं दरवाजा बंद केला आणि या तरुणीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला असल्याची माहिती या पीडित तरुणीनं दिली आहे. कसाबसा तिने तिथून पळ काढला. घरी आल्यानंतर काही दिवसांनी घडलेला प्रकार आईला सांगितला.
आईने लगेचच पोलीस स्थानकात धाव घेतली आणि गुन्हा दाखल करण्यास सांगितला. पीडित तरुणीनं आपले बदलापूरला दिलेल्या माहितीनुसार ही सोळा वर्षाची अल्पवयीन तरुणी बेलवली येथे राहत असून ती इतरही मुलींना त्या ठिकाणी घेऊन जात असल्याचं तिने सांगितलं. या संदर्भात आता कर्जत पोलीस अधिक तपास करतायत. सध्या तरी पोलिसांनी उत्तम सदाशिव कराळे याला अटक केली असून तीनशे चोपन्न व तीनशे चोपन्न ब या कलमांअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. या संपूर्ण प्रकरणाबद्दल पीडित मुलीच्या आईनं या नराधमाला कडक शिक्षा व्हावी अशी मागणी केली आहे.
अ, माझी मुलगी वयवर्ष तिचं सतरा आहे. अ, ती इयत्ता अकरी अकरावीमध्ये शिकत आहे. अ, अकरावीमध्ये शिकत असताना तिची एक मैत्रीण होती बेलवलीमध्ये राहणारी, ती तिला तिची फसवणूक करून मैत्रीण आहे म्हणून तिला कर्जतलं कुठं काही काम आहे म्हणून सो संगतीला घेऊन गेली ती.
हं.
आणि सोबतीला घेऊन गेल्याच्या नंतर अ, कर्जतमध्ये हे उतरले कर्जत स्टेशनला.
हं, हं. हं.
कर्जत स्टेशनला उतरल्यावर अ, कर्जतमधला एक माणूस, त्याचं नाव उत्तम कराळे, याच्यावर मी एफ आय आर दाखल केलेली आहे. ह्या आरोपीने ह्या दोन मुलींना गाडीत अ, गाडीत नेऊन त्यांना एक फार्म हाऊसवर नेलं, अ, दुकान दारूच्या दुकानावर थांबवलं, तिथून दारू घेतली, फार्म हाऊसवर नेलं आणि अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला.
हं. हं.
की मी कर्जत पोलीस स्टेशनला गेले, अ, तिथे एफ आय आर दाखल केली उत्तम कराळे नावाने.
हं.
माझी मागणी हीच आहे की आरोपीला ही सजा लागलीच पाहिजे. माझी मुलगी सतरा वर्षाची, ती शिक्षण घेत असताना तिला हे अतिप्र प्रसंग तिच्यावर करण्यात आलेला आहे. ती डिप्रेशनमध्ये गेली, अ, ती जीव देण्याचेही काही ते तिचे मी हे वाचलेत की जीव देईल असं तिचं अ, सगळं मनस्थिती तिची पूर्ण बिघडलेली आहे.
हं. हं.
तरी पण मी एकदम खंबीरपणे एक आई म्हणून अ, पोलीस स्टेशनपर्यंतही गेले आणि माझ्या मुलीसोबत मी खंबीरपणे उभी राहील शेवटपर्यंत.
हं.
हो, हिची जी मैत्रीण आहे अ, आणि ती तिची मैत्रीण, अशा अ, माझ्या नजरेसमोर तीन मुलींवर ही घटना घडलेली आहे, पण बाकी दोन मुली समोर येत नाही आहे काही कारणास्तव, त्यांच्यावर दबाव टाकला जातो आहे आईवडिलांचा, म्हणून त्या दोन्हीही मुली येत नाही आहे समोर. पण माझी मुलगी आणि मी आम्ही खंबीरपणे उभं राहिलो आणि आरोपीला ही सजा लागलीच पाहिजे आणि त्याला शिक्षा ही मिळालीच पाहिजे. आज ह्या जगातल्या मुली आहे, सतरा वर्षाची माझी मुलगी आहे, तिच्यासोबत ही घटना घडली. आरोपी बोलतोय की मी घेऊन गेलोय, गुन्हा कबूल करतोय आरोपी, पण गुन्हा कबूल करत असताना तो हे बोलतोय की मुली स्वतःहून आल्या. अशा जगातली कोणती मुलगी सतरा वर्षाची की ती स्वतःहून जाईल एखाद्या पस्तीस वर्षाच्या माणसासमोर की माझं हे सगळं असं कर, अशी कोणती जगातली मुलगी कोणी कोणीच असू शकत नाही. आणि हा गुन्हेगार आहे आणि हे मी सिद्ध करूनच राहणार. काही राजकीय नेत्यांचाही दबाव जरी आला याच्यावर तर मी मागं हटणार नाही.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले Badlapur.